अंबड तालुक्यातील शेवगा येथील जनजागृती माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन गोदावरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रभाकर पवार व अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांच्या शुभ हस्ते झाले. प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर खानार, जनजागृती विद्यालयाचे मुख्याध्यापक जनार्दन मुळे, शेवगा गावचे सरपंच शंकर गायकवाड, उपसरपंच संकेत खरात, तंटामुक्ती अध्यक्ष अकबर भाई पठाण, ग्रामपंचायत सदस्य जगदीश तिकांडे, ईसाखान पठाण, सतीश गाडे, राम गाडे, सुधाकर शेरे, शरद बर्डे, प्रल्हाद लाल झरे, रामनाथ तळपे, गावचे पोलीस पाटील ईश्वर वाघमारे, रोजगार सेवक मनोहर खरात, जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सादिक शेख, सादिक पठाण आदी मान्यवरांची उपस्थिती होती. शिक्षक रवी मुळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून कार्यक्रमाची रूपरेषा पालकांना समजावून सांगितली. सतीश जाधव यांची वाटचाल कशी असावी याबाबत मार्गदर्शन केले.
कॉलेजची भेट झाली तिथं भेट, घुसली मनात देठ, देशील का रे मला देठ. तर हे आपल्या हृदयात असलं नाही पाहिजे. नाही तर काय म्हणायचं, विनाकारण कॉलेजमध्ये गेलं की आपलं हवा, कॉलेजची हवा दिसायची दिसली नाही पाहिजे. माझ्या नवतरुणांना सांगतो, आई आणि बाप लक्षात ठेवून पूर्णपणे आपण लक्षात ठेवायचं आणि सगळ्यांनी हृदयात फक्त दोन दिवस लक्षात ठेवायचे माणसाने, तीन दिवस लक्षात ठेवायचे की प्रत्येक शाळेत
आशीष मागे गावे तव जय गाथा, जन गण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, इन्कलाब.